इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित पूर्व घडले, पूर्वनियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी कोणी साध. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी कोणी साध. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
पूजन करावं.
ग्रावर अँड वाइल इंडिया लिमिटेड तर्फे शैक्षणिक साहित्य वाटप. सोळू, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील ग्रावर अँड वाइल इंडिया लिमिटेड कंपनीच्या सी एस आर उपक्रमांतर्गत श्री संत मुक्ताबाई माध्यमिक शाळा सोळू येथील सुमारे दोनशे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला कंपनीचे डायरेक्टर श्री रोहित मोर, चीफ ऑपरेशन ऑफिसर श्री संजय ताम्हणकर, वरिष्ठ व्यवस्थापक श्री राजेंद्र कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. गावातील ग्रामपंचायत सदस्य श्री विनोद ठाकूर यांच्या पुढाकारामुळे हा उपक्रम साकार झाला. तर तसेच सरपंच श्री विठ्ठल ठाकूर, बाबासाहेब ठाकूर, अतुल ठाकूर, गणेश गोडसे, माजी विद्यार्थी ईश्वर गायकवाड, गजानन शेळके, विठ्ठल बाबर, निरंजन नायक, कोयल खलाटे यांची उपस्थिती होती. मुख्याध्यापक व शिक्षक वृंदांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वी झाला. शाळेच्या वतीने मान्यवरांचे सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रवींद्र मोरे सर यांनी केले, तर सूत्रसंचालन शिवाजी नवले सर यांनी केले. आभार प्रदर्शन माननीय सरपंच विठ्ठल ठाकूर यांनी केले. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका.
मध्ये घेतला धानोऱ्याची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी गोर या कंपनीचे सी ओ साहेब आणि कांबळे साहेब या कंपनीने वेळोवेळी आपल्या संस्थेसाठी खूप काही करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी संपूर्ण जिल्ह्यात असेल, राज्यात असेल आणि या शैक्षणिक क्षेत्रामध्ये, I T क्षेत्रामध्ये खूप काही काम करण्याचा प्रयत्न केला आहे. राज्य शासनाच्या वतीने ते ह्याच्यामध्ये I T I T आयला राज्य सरकारच्या I T I विभागामध्ये ते संचालक म्हणून पुणे जिल्ह्याचं आणि राज्याचं नेतृत्व करतात. त्यांच्याकडून खूप काही अपेक्षा आहेत. या ठिकाणी आज हा कार्यक्रम त्यांच्या कंपनीच्या तर्फे आपल्याला दप्तर वाटण्याचा कार्यक्रम होणार आहे. त्यांनी गेली माझ्या अंदाजाने गेली पाच सहा वर्ष झाले एस आर फंडातून ते कायम आपल्या शाळेसाठी मदत करण्याचं काम करतात. मला साहेबांना एकच विनंती करायची आहे की ज्यावेळेस I T I राज्यात आणि जिल्ह्यामध्ये कार्यरत असतो त्या टायमाला शाळेतल्या मुलांना याची माहिती होत नाही, म्हणून I T आयमध्ये आपण प्रतिनिधी असल्यामुळे, तिथले संचालक असल्यामुळे ते आपण जिल्ह्यात काम करता, परंतु या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्या गोष्टीची माहिती होत नाही की आपण दहावी बारावीच्या नंतर कोणता कोर्स केला पाहिजे, आपल्या भागामध्ये कोणता कोर्स जास्त चालतो. आज आपल्याकडे Chakan M I D C आहे. चाकण एम I D सीमध्ये जर तुम तुम्ही जर कुशल कामगार म्हणून जर असेल तर तुम्हाला पन्नास ते साठ हजार रुपये पगार मिळू शकतो आणि या ठिकाणी ते कुशल कामगार घडवण्याचं काम I T I करतं. म्हणून साहेबांना पुन्हा एकदा त्यांच्या कार्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि कंपनीने आमचे गाव निवडलं त्याबद्दल कंपनीला सुद्धा शुभेच्छा देतो आणि माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिक्षक वर्ग आणि तुम्ही सगळे लाडके विद्यार्थी, कंपनीतर्फे सी एस आर कार्यक्रमात सहभागी होण्याकरता इथे बोलावलंय, त्याचा मला खूप आनंद आहे. पण तुम्हाला सी एस आर म्हणजे नक्की माहिती आहे का मुलांना? कारण सी एस आर कार्यक्रम आहे, तुम्ही फक्त ऐकलं तर जेव्हा एखादा व्यवसाय काही नफा कमवतो तर त्यातला काही एक भाग हा आपण समाजाला देणं लागतो, याकरता हा उपक्रम. या उपक्रमामध्ये शालेय शिक्षण शालेय शिक्षण किट हे सर्व विद्यार्थ्यांना देणे हा त्यातला एक आजचा कार्यक्रम. खरं सांगायला गेलं तर सुरुवातच तुम्ही लोकांनी इतकी दणक्यात केलेली आहे. तुमची सगळ्यांची शिस्त आणि तुम्ही ज्या तऱ्हेने ते सगळे मंत्रोच्चार म्हणत होता, खरं तुम्ही स्वतः करता एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे. तुमची प्रार्थना ऐकल्यानंतर तुम्ही मला साधारण चाळीस ते पन्नास वर्ष माझ्या शालेय प्रवासात घेऊन गेला. आमची प्रार्थना होती आता विश्वात लके देणे. ज्या ज्ञानेश्वर माऊलींनी इथे वास केला त्या नगरीमध्ये तुमची शाळा आहे, हे तुमचं भाग्यच आहे.
आणि त्याप्रमाणेच तुम्ही सगळे वागलात, त्याचा खरोखर अंगावर काटा येण्यासारखं ते, अ, तुमचं सगळं सिस्टीम शिस्तबद्ध जे काही सगळं झालं त्या खरोखर अंगावरती काटा आला. आता या सगळ्या प्रवासामध्ये सरांनी आता सांगितलं, देणारे बरेच असतात पण घेणारे तितकेच महत्वाचे आहेत. संस्कार आपल्याला आपले पालक, शिक्षक सगळ्यांवरती तसेच करत असतात, पण जे आपण आत्मसात केले ते खरे संस्कार. त्यामुळे तुम्ही सर्व मुलांनी ही जी संधी मिळालेली आहे त्याचा पुरेपूर वापर करून घेतला पाहिजे. हे शालेय किट हा एक नुसतं छोटंसं साधन आहे. आयुष्याच्या प्रवासामध्ये अशा बऱ्याच संधी येतात, त्या संधी आपण त्याचा उपयोग करून घेण्याकरता तुम्ही सक्षम होणं खूप आवश्यक आहे.
शैक्षणिक प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी मुलांना घेऊन उच्च शिखरावर पोहोचवण्याचं काम आम्ही वर्षानुवर्ष करत आहोत. हा आमचा कांबळे साहेब या मान्यवरांना विनंती करतो की आपण आमच्या सर्व विद्यार्थ्यांना दोन दोन मार्गदर्शन करावं.
कंटाळा वगैरे नाहीत ना? हे पण एक सुरात म्हणताय. गुड. आता जे दहावीला आहेत असे किती जण आहेत ते कदाचित तुम्ही ओळखत असाल. मला ओळखता नाही? लक्षात येते? दोन वर्षापूर्वी भेटलो होते, आठवीत असतील कदाचित. इकडे व्यासपीठावर उपस्थित असणारे सगळे ज्येष्ठ मंडळी, गावासाठी झटणारे सगळे कार्यकर्ते आणि शाळेची धुरा वाहणारे मुख्याध्यापक, शिक्षकगण आणि तुम्ही सगळे विद्यार्थी मित्र. तर म्हणजे ह्या शाळेमध्ये आलं तर थोडंसं मलाही, जसं आमचे ताम्हणकर सर म्हणाले, तुम्ही गेले चाळीस वर्ष मागे घेऊन गेलात, तसंच माझंही थोडंसं झालं. आणि दुर्दैवाने यावर्षी असं झालं की ज्या शाळेमध्ये मी शिकलो, म्हणजे माध्यमिक शाळेमध्ये, त्या शाळेचा अंत ह्याच वर्षी झाला मुंबईमध्ये. कारण मुंबईमध्ये मुलं मराठी शाळेमध्ये शिकायला जात नाहीयेत, मराठी शाळा राहिल्या नाहीयेत. आणि ती शाळा जी काय आमची आठवण होती त्या शाळा ह्या वर्षी पाडली गेली. पण इकडे आल्यानंतर असं वाटतं की हाच वर्ग बघितल्यानंतर क्षणभर तुमच्या वयाचं झाल्याचं आठवण झाल्याशिवाय राहत नाही. मागे मी जेव्हा इकडे आलेलो होतो तेव्हा मी अचानक ठरलेला पाहुणा होतो. तुमचं महिंद्रा कंपनीचं काहीतरी किट वाटप होतं आणि तुम्ही ठरवले होते प्रमुख पाहुणे ऐनवेळी अनुपस्थित राहिले आणि हा नंदी करेक्ट. आणि मला ऐनवेळचा प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं आणि मी त्यावेळी उपस्थित राहिलेलो होतो. आता जवळजवळ बावीस ते तेवीस वर्ष झाली आणि कंपनी आल्यानंतर मी आलो आणि मलाही तेवढेच वर्ष झाले. तर हे सगळं करत असताना काहीतरी आपली सामाजिक सामाजिक बांधिलकी असावी ह्या हेतूने कार नुसतं कारखान्यात कामच करायला लागू नये, तर कामाबरोबर माणुसकी पण जपावी. म्हणून तुम्ही जर बघितलं असेल तर तुमचं सोळू असेल, तुमचं मरकळ असेल, तुमचं धानोरे असेल, म्हणजे ही गावातली मंडळी मला अगदी थोडक्यात त्यांच्या गावातला एक सदस्य समजतात. एवढी माझी जवळीक झालेली आहे या लोकांशी, त्यांशी बोलणं होत असतं. आणि त्यांच्यासारख्या व्यक्तींनी आम्हाला विनंती करायची काहीच गरज नाहीये, त्यांनी फक्त आदेश द्यायचा असतो आणि ते आम्ही काम नक्की करू. आणि आता त्यांनी जे काही सांगितलेलं काम दिले, माझ्याकडे काम दिलेलं आहे, त्या कामासाठी पुढच्या एक महिन्याच्या आतमध्ये आपण सरकारी अधिकारी बोलवू इकडे I T आयचे आणि त्यांचं मार्गदर्शन पण वर्ग आपण सगळ्या विद्यार्थ्यांना घेऊया. मग त्या विद्यार्थी आठवी, नववी, दहावी यातले विद्यार्थी असतील, तर तो कार्यक्रम आपण नक्की पुढच्या एक महिन्याच्या आत घेऊया इथे. त्याचबरोबर मागच्या एक आठवड्यामध्ये माझं स्वतःचं करिअर गायडन्स विषयी चिंचवडला एक कॉलेज आहे, त्या कॉलेजमध्ये माझं लेक्चर झालेलं होतं. तर त्यांनी एक I T team तयार केलेली आहे विद्यार्थ्यांची, त्यांनी वॉरियर्स नाव दिलेलं आहे, सायबर सिक्युरिटी. आणि ही लोक जी मुलं आहेत ही बऱ्याच पोलीस स्टेशनला मदत करतात आणि त्याचबरोबर त्यांनी असे अनेक मुलं घडवण्याचं काम करतायत. तर ते माझ्या मागे लागलेले आहेत की आपल्या इंड इंडस्ट्रीयल एरियामध्ये आणि शाळेमध्ये आम्हाला तुम्ही प्राधान्य द्या, आमचा कार्यक्रम घ्या की ज्या योग्य ते आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या शिक्षकांना मार्गदर्शन करतील, मोबाईलमध्ये काय सेटिंग करायचं ज्या योग्य आपला जो सायबर धोका आहे तो टाळता येईल. या संदर्भातलं सुद्धा काम आपण पुढच्या एक महिन्याभरात आयोजित करूया. सगळ्यांचा वेळ आणि तुमचा शाळेचा पाठ्यक्रम कसा आहे हे बघून आपण ते ठरवूया आणि तो कार्यक्रम पण आपण घेऊया. तर हे सगळं करत असताना जेव्हा आता सरांनी मला सांगितलं काही आम्ही अन्य विद्यार्थ्यांनाही प्राधान्य दिलेलं आहे, असं एक मला वाटतं एक पारनेर तालुक्यात शाळा आहे, त्या शाळेला नापासांची शाळा म्हणतात, बरोबर आहे ना? तर तुम्ही हे जे काम करताय म्हणजे ठीक आहे, तिकडे त्यांचा अभ्यासामध्ये प्रगती कमी पडली असेल पण अशी मुलं सुद्धा घडू शकतात. हा जो काय तुमचा कॉन्फिडन्स आहे हा खरंच कौतुकास्पद आहे. आणि <clears throat> result तुम्ही जो सांगितला तो खरंच रिझल्ट कौतुकास्पद आहे की ह्याच्यामध्ये हा रिझल्ट जो काय तुम्हाला मिळतो आहे हे मुलांचे कष्ट आहेत, पण मुलांपेक्षा जास्त कष्ट हे तुमच्या गुरुजनांचे आहेत. तुम्ही त्यांना आपण गुरु म्हणून यांना फक्त दिशा दाखवण्याचं काम करू शकतो, त्यांना घेऊन जाण्याचं काम करू शकतो, पण त्या रस्त्यावरनं ह्या मंडळींना जायचं आहे. पण तुम्ही खरंच चांगला रस्ता दाखवताय. आणि मी शाळेचं मी बघितलं की मागच्या वेळी असणारी मुलं आणि आत्ताची मुलं याच्यामध्ये बराच फरक पडलेला आहे की मागच्या वेळी आता पूर्ण वर्ग तुमचं भरलेलं आहे अगदी. ही वाढ अशीच झाली पाहिजे. आम्ही आमच्याकडनं जी जी मदत लागेल ती ती मदत आम्ही आमच्या परीने करण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि हे माझ्या कंपनीच्या शेजारचं गाव म्हणून नाही तर माझं गाव म्हणून इथे सदैव मी कनेक्ट राहील.
जेव्हा आता तुमचे सदस्य आहेत विनोद ठाकूर, मला वाटतं या शाळेचे माजी विद्यार्थी पण आहेत, तर त्यांनी मला सांगितलं होतं की आम्ही एक शाळेचा काहीतरी प्रस्ताव करतोय, शाळा पूर्ण नवीन बांधतोय. तर मला ते फार आवडलं खरं ते ऐकून, आणि त्याला तेच सांगितलेलं आहे की तुमचा एकदा प्रस्ताव तयार झाला की मला सांग की आपण ते पुढे कसं घेऊन जायचं ते बघूया, आणि बाकीचे पण जे काही उद्योग आहेत त्यांच्याकडनं पण कशी मदत मिळ-, मिळवता येईल ते पण पाहूया. मी तुम्हाला लोकांना माहिती असेल की मागचं एक वर्षभर आपल्याकडनं धानोरे, मरकळ आणि सोळू या भागातल्या ज्या कंपन्या आहेत आणि त्या कंपन्यांचं जे काही इंडस्ट्रियल असोसिएशन आहे त्या असोसिएशनचं मी एक वर्ष प्रेसिडेंट म्हणून काम केलेलं आहे. आता माझ्या कामाच्या व्यापामुळे मला ते शक्य होत नव्हतं म्हणून मी तिथे रिझाईन केलेलं आहे. आणि आता आमचे रिंग फीडर्सचे महेंद्र फणसे म्हणून आहेत, तर ते आता तिथलं काम सांभाळत आहेत, पण ते रेग्युलर आमच्याशी कनेक्ट आहेत आणि आम्ही त्याच्यावर चर्चा करत असतो. तर असे बरेच उद्योगधंदे आहेत त्याच्याकडनं आपण मदत घेऊ शकतो आणि काही चांगलं काम करण्याचा प्रयत्न करूया आपण. आणि दुसरं आता आमच्याकडनं फार अगदी खूप मोठं नाहीये, यावर्षी आम्ही प्लॅन केला आणि आम्ही भारतभर, म्हणजे फक्त पुण्यामध्येच हा कार्यक्रम नाही घेतलेला, भारतभर जिथे जिथे आमचे प्लांट आहेत त्या प्रत्येक प्लांटच्या ठिकाणच्या जवळपासच्या विद्यार्थ्यांना आम्ही हे शालेय किट्सचा वापर म्हणजे आपल्या भाषेमध्ये दप्तर देण्याचं काम करतोय. तर लकीली पूर्ण भारतभर जेवढ्या कंपन्या आहेत त्या सगळ्यांच्या मागणीपेक्षा सगळ्यात जास्त म्हणजे साठ टक्के मागणी ही माझी पूर्ण झाली आणि मला जो कोटा मिळाला होता मला जो कोटा मिळाला होता हा साडे नऊशे बॅगचा कोटा मिळाला होता. टोटल आम्ही पंधराशे बॅग्स पूर्ण भारतभर वाटलेले आहेत आमच्या जवळपासच्या कंपन्यांमध्ये, आपल्या शाळांमध्ये. फार छोटा आहे पण हे आठवणीत राहण्यासारखं आहे. फक्त तुम्ही जे काही गुरुजन सांगतायत त्या रस्त्यावर चाला, ठरवा तुम्हाला पुढे काय करायचंय. आता आठवीच्या मंडळींचं जास्त लक्ष द्यायला हवं की मला पुढे काय करायचंय. दहावी झाल्यानंतर विचार करू नका, विचार आज करा, आज प्लॅन करा आपल्याला काय करायचंय आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी काय करता येईल ते नववी दहावीमध्ये करा. आणि त्याच्यासाठी सुद्धा साठी सुद्धा काय तुम्हाला मार्गदर्शन लागत असतील, कुठले प्राध्यापक तुम्हाला हवे असतील तर मला अवश्य सांगा, आपण उपलब्ध करून घेऊ. काही करिअर गायडन्स संदर्भात आपल्याला विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं असेल तर आपण नक्की करूया. Thank you.
आणि खास हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेला, शालेय विद्यार्थ्यांना किट, स्कूल बॅग आणि शालेय साहित्य त्यामध्ये आलेलं आहे. सर्वच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपल्या वतीनं हे देण्यात येणार आहे, परंतु प्रातिनिधिक स्वरूपात त्या ठिकाणी पाच सहा गिफ्ट त्या ठिकाणी आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना देऊया.
भीमाशंकर पासून तर खेडपर्यंत आदिवासी भाग मानला जातो आमच्या तालुक्यातला. त्या ठिकाणी तांदूळ, डाळ, त्याच्यानंतर मास्क आणि सॅनिटायझर याचं वाटप त्यावेळेस आम्ही केलं. तर अशा अनेक योजना आहेत ज्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा विकास आणि गावचा विकास घडत असतो. आमचं गाव कौशल्यपूर्ण गाव आहे. सरांना माझी विनंती आहे की शाळेत गावाकरता आमच्या दोन शाळेची गरज आहे, एक ही शाळा आणि एक वरची शाळा. मी स्वतः परवा दिवशी पुन्हा गेलो होतो, नीलमताई गोरे आणि शंभूराज देसाई साहेब यांनी मला विनंती केली, तुम्ही आमच्या पक्षात प्रवेश करा. मी सांगितलं प्रवेश करत साहेब असतील, सर असतील, या शाळेचे सर्व शिक्षक असतील, जे आतून प्रयत्न करतात, आमच्या गुरुजन वर्गांचा सर्वांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.